नमस्कार, आपण उभा आहोत सोलापूर आणि सोलापूरचा हा पाठीमागं पाहतोय तो भुईकोट किल्ला. तर भुईकोट किल्ला पाहत असताना याला जवळपास वीस बावीस बुरुज आहेत. तर त्यातला हा जो बुरुज मी ज मागं माझ्या दिसतोय तर याला बाळंतीणचा बुरुज असं नाव आहे. बहामनी कालखंडामध्ये चौदाव्या शतकातला हा जो ब- किल्ला बांधायला सुरुवात झाली, हा बुरुज वारंवार इथं ढासळत होता. बाजूला तलाव आहे, त्यामुळे हा बुरुज ढासळतोय. तर जे काही सल्ला देणारी मंडळी असतील त्या सल्लागाराने सांगितलं की इथं बाळंतीण बळी दिला पाहिजे. तर त्यानुसार इथले जे काही पाटील असतील तर त्या पाटलाची जी स्त्री असेल बाळंतीण किंवा त्याला आपण गरोदर असंही म्हणता येईल आपल्याला, तर हिचा बळी या असणाऱ्या बुरुजाच्या खाली दिला, म्हणून याला नाव आहे बाळंतिणीचा बुरुज. आणि त्या प्रित्यर्थ वरच्या बाजूला एक पद्मावती एक मंदिर बांधण्यात आलं आहे आणि त्या मंदिरामध्ये आपण पाहिलं तर हातामध्ये एक स्त्री आहे आणि त्याच्या हातामध्ये बाळ आहे. त्यामुळे या बुरुजाला बुरुज ढासळत असल्यामुळे बाळंतिणीला इथं बळी दिलं गेलं आणि म्हणून या बुरुजाच्या खाली तिचा बळी गेलेला आहे. तर या बुरुजाचं नाव आहे बाळंतिणीचा बुरुज. तर ते आहे इथल्या दर्गो पाटील घराण्यातील.